अभिजात दर्जा मिळाला. त्या मी दिल्लीच्या भाषणातच सुरुवातीलाच सांगितलेलं आहे. अभिजात दर्जा मिळाला आणि लगेच दोन दिवसांनी माझी ते काय अध्यक्षपदी नेमणूक बिमणूक झाली. तर लोकांनी खूप हे केलं, अभिजात दर्जा मिळाला आणि लगेच साहित्य संमेलन होत आहे. म्हणून मी शब्दकोशांच्या मधनं अभिजात शब्दाचा अर्थ बघितला. उच्च, कुलीन, सुसंस्कृत म्हणजे अभिजात. म्हणजे ते अभिजात दर्जा, ती भाषा उच्च सुसंस्कृत लोकांची तेवढीच फक्त, आणि बाकीचे लोक बोलतायत त्यांचं काय?
बुधवार.
ते उच्च आणि सुसंस्कृत केव्हा झाली? ते क्रमाक्रमाने बोलता बोलता झाली. आणि मग मगाशी मी म्हटलं तसं तथाकथित उच्च संस्कृतीचे लोकसुद्धा सगळ्यांची बोलणं किंवा लिहिणं हे सारखं आहे का?
तुम्ही पण लोकसंस्कृतीचा अभ्यास करता, त्याच्या बरोबरीनं टेक्नॉलॉजी ही तितक्याच चांगल्या पद्धतीनं आत्मसात करता.
अरे माझी बाई करत होती तर ग्रामीण भागातली, तिच्याकडे तुमचं लक्ष नाहीये. आता बारीक सारीक गोष्टी सांगायच्या तर कितीतरी सांगता येतील, त्या सांगत नाही. साधी गोष्ट सांगते तुम्हाला. चुलीवर, लाकडाच्या चुलीवर स्वयंपाक करायचा, त्यामुळे ते आणि तांब्या पितळ्याच्या भांड्यातनं स्वयंपाक करायचा. आता चुलीवर ते तांब्या पितळ्याची भांडी ठेवायची म्हटली की ती धुराने काळी होणार, काळवंडणार. पण बायकांची जुन्या घरं बघा कशी असतात भांडणे भाऊ, चकचकीत.
मातीचे लेप. हम्म.
कशी, कशामुळे? पितांबरी नव्हती तेव्हा. कारण पितांबरी सुद्धा आमच्या चिंचेच्या ह्याच्यातनंच आणले, ते सोडून देऊ गमतीचा भाग. कसं कस कसं करत होत्या बायका? आमच्या पुरुषांनी सुद्धा कधी लक्ष दिलं नाही हो. माझं इकडे सगळीकडे बारीक लक्षात. मला पहिल्यापासून माझं डोकं हे तिरकं चालणार, सरळ कधी चाललं नाही, अगदी लहानपणापासून. म्हणजे कोणीतरी सांगितलं आणि मी तसंच्या तसं मान्य केलं असं कधीही झालं नाही. त्या काय असेल ते असो, ते काय तो विधाता का कोण असेल त्यांनी जी घडण केली डोक्याची ती तिरकी घडण केली.
जीन्सच तो आहे.
बायका काय करत होत्या, भांडी घासून झाली की पहिल्यांदी छान मऊ माती घ्यायची किंवा राख घ्यायची आणि त्याचा त्या भांड्यावर लेप लावायचा सगळीकडे काठापर्यंत आणि बुडापासून. आणि मग ते दुधाचं पातेलं तापायला ठेवायचं. दिवसभर ते तापून तापून बाहेरनं काळं झालं तरी तो मातीचा लेप असल्यामुळे वरची माती जळायची, आतलं भांडं तसंच राहायचं. हे निर हे निर्लेप म्हणजे तुमचं जे काय निर्लेप भांडे, निर्लेप भांड्यांचं पुढे कौतुक झालं, त्या बायकांनी हे इथे सुरुवात केलेली आहे.
आणि ती उष्णता समसमान वाढली. Non stick technology.
हा, आणि ही जी टेक्नॉलॉजी आहे, ही टेक्नॉलॉजी अनेक अंगांनी दिसते. लहान मुलांना वाढवण्याच्या बाबतीत तर बायकांनी कितीतरी गोष्टी केल्यात, त्या सगळ्या मी आत्ता सांगत नाही आहेत. बायकांच्या स्वतःच्या आरोग्याबद्दलच्या कितीतरी गोष्टी होत्या. मागे एकदा यांनीच तुझ्यासारखीच एक जिज्ञासू मुलगी होती एक, हे, त्यांना न नऊवारी साडी या विषयावर मी एक तासाचं रेकॉर्डिंग झालेलं आहे.
बापरे!
साडी या विषयावरच आहे, ते उपलब्ध. तुम्ही निरीक्षण जर करत आलात आणि सजगपणे जर जगत आलात तर तुम्हाला पुस्तकाच्या पलीकडच्या बऱ्याच गोष्टी कळतात.
हं, हं.
पुस्तकांचा त्यांना उपयोग होतो. मी पुस्तकं नाकारत नाही, कारण माझं जगणं हे पुस्तकं आधारित आहे. मी ग्रंथोपजीवी आहे, सगळ्या अर्थाने ग्रंथोपजीवी आहे. म्हणजे ग्रंथांच्यामुळे मला काय म्हणूयात पोटापाण्याची सोय झाली आणि पुढे मी ग्रंथ निर्माण केले, ग्रंथ वाचत आले, आजतागायत ग्रंथसंग्रह करत आले. पण मला शाळेच्या काळामध्ये स्वतःला शाळेचं पाठ्यपुस्तकसुद्धा कधी स्वतःचं मिळालं नाही आणि त्यामुळे मी पैसे मिळवायला लागल्यावर एवढी हावरट झाले की मी बाकी काहीही केलं नाही, मी फक्त पुस्तकं खरेदी करत आहे.
खूप गोळा केला.
म्हणजे साधारणपणे बायकांना ते कपडे लत्ते दाग दागिने वगैरे याची ओढ असते, तशी मला कधीही वाटली नाही. पहिलं पुस्तक मी विकत घेतलं ते शाळेमध्ये असताना विकत घेतलं, अडीच रुपयाचं.
आनंद झाला असेल ना तेव्हा?
प्रचंड.
आणि स्वतः निवडलेलं असेल.
हो. आणि ते परवा परवापर्यंत होतं आमच्या घरच्या संग्रहात, आता ते कुठेतरी लापत्ता झाला. <laughs> आणि त्या त्याच्यासाठी सुद्धा मला कर्ज मिळालेलं होतं अडीच रुपयाचं, ते मी दहा बारा आणे करून फेडलं दोन तीन महिने.
बापरे! म्हणजे त्यासाठी कर्ज घेतलं होतं तुम्ही?
इला इलाज नव्हता. तो काळ बघ ना, एकोणीसशे बावन्न त्रेपन्नची गोष्ट आहे ही.
हो, हातात पैसे म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे. हातात पैसे असणं हीच मुळात खूप मोठी गोष्ट आहे. मी सीतायांवर पुन्हा एकदा येते.
आता तू सीतायांवर आली. याचं कारण असं की लहानपणापासून हे जे गाणी, गोष्टी, कथा या ज्या मी ऐकत आलेली आहे त्या लोकपरंपरेमधल्या आहेत.
हा.
म्हणजे बायकांनी रचलेल्या आहेत, पुरुषांनी रचलेल्या आहेत. आपला समज काय असतो की साहित्य म्हटलं की वेदांच्यापासून सुरुवात करायची, पुराणांच्यामध्ये सुरुवात करायची. अरे त्याच्या आधी
काय झालंय ते?
प्राकृत साहित्य होतं, माणसं बोलत होती मोठ्या प्रमाणामध्ये, आणि त्याच्यामध्ये निरनिराळ्या प्रदेशामधले लोक त्याचं आकलन करत होते आणि त्यांच्या आकलनाप्रमाणे ते त्यांच्या भाषेत निर्मिती करत होते आपोआपच. त्यामुळे त्या जे तुम्ही आपण रामायण, महाभारत, अमुक तमुक वगैरे याला महाकाव्य म्हणतो, पुराणं म्हणतो, लोकपरंपरेमध्ये माणसांनी, साध्या माणसांनी रचलेल्या अशा गाणी आहेत, कथा आहेत आणि त्या खूप मोठ्या प्रमाणावर आहेत. आम्हाला फक्त ते काय भलरीची गाणी वगैरे किंवा जोगवा वगैरे एवढंच आता अलीकडे माहिती आहे, पण प्रचंड रचना केलेल्या आहेत लोकांनी आणि त्या त्या प्रादेशिक भाषेतल्या आहेत. म्हणजे मराठीत आहेत, कन्नडमध्ये, पंजाबी, बंगाली, जिथे जिथे कुठे म्हणून माणूस ती भाषा बोलत आला त्या भाषेमध्ये तो रचना करत आला. स्त्रिया रचना करत आल्या, पुरुष रचना करत आलेले आहेत आणि त्याच्यामध्ये कथा रचत आलेले आहेत, कारण कथा असतातच प्रत्येक ठिकाणी. याच्यामध्ये तुम्हाला सीतायन आता दिसतं, त्या सीतायनमध्ये काय आहे? मी काही केलं नाही आहे त्याच्यामध्ये. भारतामध्ये निरनिराळ्या प्रदेशामध्ये सीतेच्या ज्या कथा काव्यबद्ध झालेल्या आहेत त्याचे मी चार पाच नमुने घेतले आणि त्याचा परिचय फक्त करून दिलेला आहे त्या सीतायनमध्ये. आणि जिथे जिथे म्हणजे लोकपरंपरेमध्ये ज्या ज्या भाषेमध्ये रामकथा म्हणतात, ते रामकथा जी सांगितलेली आहे त्याच्यामध्ये बव्हंश कथांच्यामध्ये सीतेला प्राधान्य आहे. रामकथा आहेत त्या, पण प्राधान्य सीतेला आहे वर्णन करत असताना, म्हणून मी त्याला रामायण न म्हणता सीतायन असं म्हटलेलं आहे. एवढंच, मी काही केलं नाही, हे लोकपरंपरेनेच केलेलं आहे. कारण लोकपरंपरेला सीता ही जास्त महत्त्वाची वाटली. सीता ही केंद्रीभूत अशा प्रकारचं पात्र आहे त्या कथेतलं, कथेतलं असं मी म्हणते. ते तुमची भारतीय संस्कृती वगैरे याच्यात मला काही शिरायचं नाही आहे, पण ह्या ज्या परंपरेने चालत आलेल्या कथा कुठल्याही प्रांतातल्या, आता अभिजन रामायण ज्या वेळेला आता आता अभिजन, अभिजनन, अभिजात ह्या शब्दांना सध्या फार चलती आहे. अभिजात दर्जा मिळाला, त्या मी दिल्लीच्या भाषणातच सुरुवातीलाच सांगितलेलं आहे. अभिजात दर्जा मिळाला आणि लगेच दोन दिवसांनी माझी ते काय अध्यक्षपदी नेमणूक बिमणूक झाली. तर लोकांनी खूप हे केलं, अभिजात दर्जा मिळाला आणि लगेच साहित्य संमेलन होत आहे. म्हणून मी शब्दकोशांच्या मधनं अभिजात शब्दाचा अर्थ बघितला. उच्च, कुलीन, सुसंस्कृत म्हणजे अभिजात. म्हणजे ते अभिजात दर्जा, ती भाषा उच्च सुसंस्कृत लोकांची तेवढीच फक्त, आणि बाकीचे लोक बोलतायत त्यांचं काय?
ती बोलीभाषा.
ती उच्च आणि सुसंस्कृत केव्हा झाली? ती क्रमाक्रमाने बोलता बोलता झाली. आणि मग मगाशी मी म्हटलं तसं तथाकथित उच्च संस्कृतीचे लोकसुद्धा सगळ्यांची बोलणं किंवा लिहिणं हे सारखं आहे का? तुम्ही माध्यमामध्ये काम करता, माध्यमातल्या लोकांचं बोलणं तुम्ही ऐकला, नागपूरच्या लोकांचं बोलणं, कोल्हापूरच्या लोकांचं बोलणं, पुणेरी लोकांचं बोलणं, त्या पुणेरीमध्ये सुद्धा फरक आहेत म्हणून तुम्हाला सांगितलं.
तर वर्तमानपत्रामध्ये वार्ताहर लिहितात त्याच्यामध्ये त्याचं प्रतिबिंब पडतं. एकदा एका पत्रकारांच्या संमेलनाला मला बोलवलं होतं आणि वर्तमानपत्रातल्या भाषेची मी त्यावेळेला सगळी मांडणी केली की इकडे म्हणजे सांगलीच्या आणि कोल्हापूरच्या भागामध्ये जर कुठे अपघात झाला रस्त्याने, गाडी बिडी टक्कर बिक्कर आणि ती दरीमध्ये वगैरे पडली, तर आमच्याकडचा जो वार्ताहर असतो त्याची गाडी पलटी खाते वर्तमानपत्रामध्ये, कुठे दरीत पडते पुण्याच्या बाजूला गेलं तर, कुठं ती कोलमडते, कुठं ती हेलपाटते, हे वर्तमानपत्रातले शब्द आहेत आणि ते वार्ताहरांनी लिहिलेले आहेत. हे वार्ताहर तथाकथित शिक्षित, ट्रेनिंग बिनिंग घेतलेले असे सगळे. नागपूरच्या भागातले लोक आजही उच्च शिक्षित वगैरे ते लिहिताना म्हणजे कथा, कादंबरी, वार्ताचित्र करताना काहीही म्हणजे हे अमुक इथे बोललं जातं, केलं जातं, ते म्हणतात केल्या जातं, बोलल्या जातं. हे कादंबऱ्यांच्या मधनं ही वाक्यरचना येते, प्राध्यापक मंडळी लिहितात त्याच्यामधनं येते. हे काय आहे? हे तिथली बोली आहे,
तिथली भाषा, जसा प्रदेश तशी भाषा.
तिथली भाषा, त्या त्या भाषा. म्हणून ते प्रमाण भाषा प्रमाण भाषा म्हणतात ना, ते प्रमाण असं कुठे काही ठरवणं अवघड नाही भाषाशास्त्राच्या दृष्टीने. कारण मी लिंग्विस्टिक्सही शिकले, म्हणजे मी जे शिकले ते अनुभवातनं शिकले, पण मग मी पद्धतशीर सैद्धांतिक अभ्यासही त्याचे केले. तेव्हा भाषाशास्त्राचा अभ्यास, ज्याला आपण मॉडर्न लिंग्विस्टिक्स म्हणतो अभिजातमध्ये, आधुनिक भाषाशास्त्र आणि परंपरागत भाषाशास्त्र म्हणजे संस्कृत भाषाशास्त्र, पोएटिक्स, तर त्याच्यामध्ये ते भाषा शुद्ध किंवा अशुद्ध हे भाषेमध्ये काही नसतं. भाषेचं काम काय असतं? प्रक्षेपण करणं, विचार, भावना यांचे आदान प्रदान करणं. आणि ते आदान आणि प्रदान या दोन्ही गोष्टींची क्रिया जिथे पूर्ण होते, म्हणजे इथनं संदेश गेला, तो समोरच्यानी ग्रहण केला, त्यांनी ग्रहण केला हे मला कळलं, इथे भाषेचं काम पूर्ण झालं,
संवाद झाला पूर्ण.
संवाद झाला पूर्ण. म्हणून आमचे ज्ञानेश्वर महाराज म्हणाले की मी बोलतो म्हणजे काय करतो, ये हृदयीचे ते हृदयी घातले.
<laughs>
तेव्हा ही संवेदना पोचवणं, नुसते शब्द नाही, नुसते विचार नसतात, त्या विचारांच्या मागेही जर संवेदना असेल तर ते संवेद्य होतं.
तुम्ही जी सगळी काही मांडणी करताय ही लोकसंस्कृतीच्या आजूबाजूची मांडणी आहे, पण महिला ज्या
मी हे आत्ता जे सांगतेय हे अभिजात आहे, कारण आमच्या भाषाशास्त्रज्ञांनी हे सांगितलेलं आहे.
उच्च
पुण्याला डेक्कन कॉलेजमध्ये मी या लिंग्विस्टिक्सचे कोर्स केलेले आहेत आणि जागतिक पातळीवरचे भाषाशास्त्रज्ञ डॉक्टर अशोक केळकर यांचे मी विद्यार्थी.